हजार चोवीसमध्ये आता आपल्याकडं पंधरा जूनपासून आपण पीक विमा शेतकऱ्यांकडून भरून घेतो आहे. पंधरा जुलै अखेर हा पीक विमा भरला जाईल. जिल्ह्यामध्ये खरीपामध्ये आपल्याकडं सोयाबीन, तूर, मूग, उडीद हे मुख्य पिकं आहेत. मागच्या वर्षी एकूण सात लाख सत्तावन्न हजार शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. आज दहा जुलै आहे. दहा जुलै अखेर आत्तापर्यंत आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण पाच लाख एकोणतीस हजार शेतकऱ्यांनी जवळजवळ चार लाख चोवीस हजार क्षेत्रावर पीक विमा भरलेला आहे. साधारणतः चारशे अडतीस कोटीचा प्रीमियम आतापर्यंत राज्य आणि केंद्राचा मिळून गेलेला आहे. आणि शेतकऱ्यांचा मात्र एक रुपयाच्या पीक विम्यामुळं जेवढी शेतकऱ्याची संख्या आहे पाच लाख एकोणतीस हजार, तेवढा प्रीमियम शेतकऱ्यांच्या माध्यमातून विमा कंपनीकडे जमा झालेला आहे. एकूण जो प्रीमियम जमा झालेला आहे त्याच्या अगेन्स्ट एकवीसशे सत्त्याऐंशी कोटीचे पिकाचं जे काही क्षेत्र आहे ते विमा संरक्षित शेतकऱ्यांनी केलेलं आहे. पंधरा जुलै तारीख असल्यामुळे आता इथून पुढं पाच दिवस आहेत, त्यामुळे शेतकरी बांधवांना माझं आव्हान आहे की आपला पीक विमा वेळेत आणि अचूक भरून घेण्यासाठी जर आपण पंधरा जुलैच्या आतच भरून घेतला तर निश्चितपणे आपला विमा अचूक भरला जाईल. अदरवाईज मागच्या वर्षीचा अनुभव आहे किंवा याच्या अगोदरचा अनुभव आहे की शेवटच्या कालावधीमध्ये विमा भरताना पोर्टल लोड येणे, चुका होणे अशा गोष्टी होऊ शकतात. त्यामुळं सर्व शेतकरी बांधवांना मी परत एकदा आवाहन करतो की आपला या पुढच्या दोन दिवसामध्ये विमा भरून घ्यावा.